स्पर्म काऊंट कसा कमी होतो आणि तो कसा वाढवावा? मित्रांनो, दोन हजार बारामध्ये विकी डोनर नावाचा एक चित्रपट आला होता. त्यातला विकी हा स्पर्म डोनर असतो. त्याच्या स्पर्ममुळे अनेक निपुत्रिक जोडप्यांना मुलं होतात. ती व्हावी म्हणून त्याचा मार्गदर्शक डॉक्टर चड्डा हा त्याला सतत काही ना काही मार्गदर्शन देत असतो. त्याचे स्पर्म चांगले राहावे यासाठी सल्ला देत असतो. ताण घेऊ नको, दारू पिऊ नको, व्यसन करू नको असे अनेक सल्ले. स्पर्म काउंट हा पुरुषांच्या आरोग्याचा एक महत्त्वाचा घटक असतो. वंश वाढवायचा असल्यास स्त्रियांच्या आरोग्याबरोबर पुरुषांचं आरोग्य सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं आणि पुरुषांच्या आरोग्यामध्ये त्यांचा स्पर्म काउंट हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो. पण काय झालंय माहिती आहे का, सध्याची जी काही परिस्थिती आहे ना, बैठी काम असेल, व्यायामाचा अभाव असेल किंवा व्यसनाधीनता असेल, यामुळे पुरुषांचा स्पर्म काउंट हा कमी होत चालला आहे असं आपण वाचतो. अशा बऱ्याचशा केसेस आपण बघतो आपल्या आजूबाजूला. पण मग स्पर्म काउंट इतका महत्त्वाचा का असतो, तो कशा प्रकारे मोजतात, त्याचा अभाव असल्यास काय काय उपाययोजना आपल्याला करता येतात, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण आज करणार आहोत. तर सगळ्यात आधी बघूया स्पर्म, शुक्राणू किंवा शुक्रजंतू म्हणजे नेमकं काय. पुरुषांच्या वीर्यातील सगळ्यात लहान कण म्हणजे स्पर्म, शुक्राणू किंवा शुक्रजंतू. एका निरोगी पुरुषाच्या एका मिलीलिटर वीर्यात जवळजवळ लाखोंमध्ये स्पर्म असतात आणि त्यातल्या एका शुक्राणूचं म्हणजे एका स्पर्मचं स्त्री बीजाबरोबर मिलन होतं आणि ती स्त्री गरोदर होते. बघा, ज्यांना मुलं होत नाहीत त्यांच्या बऱ्याचशा टेस्ट केल्या जातात, बऱ्याचशा चाचण्या केल्या जातात. त्यात पुरुषाच्या वीर्याची सुद्धा चाचणी केली जाते. त्यात स्पर्मची संख्या, त्यांचा दर्जा, मिलिलिटी म्हणजे वेगाने हालचालीची क्षमता या सगळ्या गोष्टींची तपासणी केली जाते. जर एका मिलीलिटरमध्ये पंधरा लाखांपेक्षा कमी स्पर्म असतील तर त्या पुरुषाला ट्रीटमेंट दिली जाते. पुरुष हा ऐंशी वयापर्यंत जरी प्रजननशील असला तरी त्याचा स्पर्म काउंट हा वयानुसार कमी कमी होत जातो. याचा उशिरा लग्न किंवा लाईफस्टाईल बरोबर थेट संबंध असतो. असं म्हणतात की पुरुष हा वयाच्या ऐंशीव्या वर्षापर्यंत प्रजनन करू शकतो, पण त्याच्या वाढत्या वयाबरोबर त्याचं स्पर्म काउंट हे कालांतराने कमी होतं. मग आता आपण बघूया की असं काय खाल्लं, काय टाळलं आणि काय केलं तर पुरुषांचा स्पर्म काउंट वाढू शकतो. शुक्राणूचे आरोग्य राखण्यासाठी पोषणाची भूमिका काय आहे? बघा, संतुलित आहार आणि पौष्टिक आहार हा शुक्राणूंच्या चांगल्या आरोग्यासाठी आवश्यक असतो. आता शुक्राणूंच्या चांगल्या आरोग्यासाठी हातभार लावणारे काही खाद्यपदार्थ मी तुम्हाला सांगते. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे प्रजननाबरोबर आपल्या संपूर्ण आरोग्यासाठी सुद्धा लाभदायक असतात. ते शुक्राणूंची हालचाल म्हणजे त्यांची पोहण्याची जी गती असते ना, तिला इन्क्रीज करतात आणि मार्फोलॉजी म्हणजे शुक्राणूंचा जो काही आकार असतो त्याला सुधारण्यासाठी सुद्धा ते मदत करतात. चांगले स्रोत, याच्यासाठी चांगला स्रोत कोणता आहे? चिया सीड्स आणि अक्रोड. यानंतर अँटीऑक्सिडंट्स. अँटीऑक्सिडंट्स हे शुक्राणूंना मुक्त रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानापासून वाचवतात.
ते शुक्राणूंची गुणवत्ता आणि गतिशीलता वाढवण्यासाठी मदत करतात. याच्यासाठी चांगले स्रोत आहेत फळं, बेरी असेल, लिंबूवर्गीय फळं जे असतात, भाज्यांमध्ये पालक, ब्रोकोली, गाजर, नट्स असतील, बदाम, अक्रोड आणि बियांमध्ये सुद्धा सूर्यफुलाच्या बिया ज्या काही असतात, भोपळ्याच्या बिया असतात, हे अँटीऑक्सिडंट्सचे चांगले स्रोत आहेत. त्यानंतर झिंक जे असतं ते शुक्राणूंच्या उत्पादनासाठी आणि टेस्टोस्टेरॉनच्या पातळीसाठी आवश्यक खनिज असतं. हे शुक्राणूंची संख्या, गुणवत्ता, गतिशीलता आणि आकारविज्ञान सुधारण्यास मदत करतं. अभ्यासातून असं सुद्धा समोर आलंय की झिंकच्या कमतरतेमुळे टेस्टोस्टेरॉनची जी पातळी असते ती कमी होते. याच्यासाठी चांगले स्रोत असतात बीन्स आणि जे काही धान्य आपण खातो ते. त्यानंतर व्हायटमिन सी. व्हायटमिन सी हे आणखी एक चांगलं अँटीऑक्सिडंट आहे जे शुक्राणूंना नुकसानापासून वाचवतं आणि हे शुक्राणूंच्या निर्मितीसाठी सुद्धा मदत करतं. यासाठी चांगले स्रोत आहेत व्हायटमिन सी असणारे फळं, जसं लिंबू असेल, स्ट्रॉबेरी असेल, किवी, भोपळी मिरची. व्हायटमिन ई. व्हायटमिन ई हे आणखी एक अँटीऑक्सिडंट आहे जे शुक्राणूंच्या आरोग्याला समर्थन देतं. फोलेट, बी व्हायटमिन हे पेशींसह डी एन ए संश्लेषण आणि पेशींच्या वाढीसाठी आवश्यक असतं. याचे चांगले स्रोत आहेत पालेभाज्या, फळे, शेंगा आणि संपूर्ण धान्य. त्यानंतर लायकोपिन. टोमॅटोमध्ये आढळणारं हे लायकोपिन अँटीऑक्सिडंटच आहे जे शुक्राणूंच्या गुणवत्तेशी संबंधित असतं. हे कलिंगडमध्ये असतं, द्राक्षांमध्ये असतं, त्यानंतर टोमॅटोमध्ये असतं. म्हणजे या सगळ्यातून आपल्याला हे समजतं की आपण एक हेल्दी डाएट घेतला पाहिजे, आपण सगळे पदार्थ खाल्ले पाहिजे. म्हणजे पालेभाज्या असतील, ड्रायफ्रुट्स असतील, बिया असतील, फळं असतील, असे सगळे पदार्थ जे घरगुती असतील, पौष्टिक असतील, हे आपण खाल्ले पाहिजे. मला सांगा, शुक्राणूंची संख्या वाढवण्यासाठी तुम्ही फळं खाता का? आपण कधी तो विचारच करत नाही. तुम्हाला माहिती आहे का की फळे कशा प्रकारे आपल्याला शुक्राणूंची संख्या वाढवण्यासाठी मदत करू शकतात? ते कशा प्रकारे लक्षणीयरित्या सुधारक असतात? ते कशा प्रकारे शुक्राणूंची संख्या आणि गुणवत्ता लक्षणीयरित्या सुधारू शकतात? चला मी तुम्हाला असे काही फळं सांगते. व्हायटमिन सी असणारी फळं, त्यानंतर केळी, डाळिंब, ॲव्होकॅडो, द्राक्ष, टोमॅटो, स्ट्रॉबेरी, आंबे, पेरू, भोपळी मिरची आणि ब्लूबेरी. म्हणजे सगळ्या नॅचरल गोष्टी ज्या आपण खाऊ शकतो. मग अशाही कोणत्या गोष्टी असतात का, असे कोणते फळं असतात का, असे कोणते पदार्थ असतात का की जे आपण टाळले पाहिजेत किंवा जे खाल्ल्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो, आपल्या शुक्राणूंवर त्यांचा चुकीचा परिणाम होऊ शकतो? तर हो, व्यसन सोडलं पाहिजे. त्यानंतर प्रोसीड फूड्स असतात, प्रक्रिया केलेले जे काही पदार्थ असतात त्यांना आपण जितकं अवॉइड करू शकतो अवॉइड करा. त्यानंतर जास्त साखर, उच्च चरबीयुक्त डेअरी जे काही प्रोडक्ट्स असतात ते सुद्धा अवॉइड करा. कॅफीन अवॉइड करा, दारू अवॉइड करा. I hope तुम्हाला या व्हिडिओमधून पुरेशी माहिती मिळाली असेल. अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू हे कमेंट करून नक्की सांगा.